Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा अजूनही काही सुटलेला नाहीये, तो कायमच असताना आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून लोकसभा उमेदवारांची जी पहिली यादी आहे ती यादी जाहीर करण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सध्या सर्वत्र सुरू आहे आणि अशातच वेगवेगळे राजकीय पक्ष आपल्या उमेदवारांची यादी कधी जाहीर करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. खास करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे शिवसेनेची यादी कधी जाहीर होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं होतं, कारण महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा जो तिढा आहे तो सुटलेला नाही असं आपण गेले कित्येक दिवस ऐकत होतो आणि अखेर आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं त्यांची सतरा उमेदवारांची जी यादी आहे ती जाहीर केलेली आहे. या सतरा उमेदवारांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं काही नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे तर काही विद्यमान खासदारांना सुद्धा संधी दिलेली आहे. यामध्ये आपण आज बघणार आहोत की ज्या नवीन चेहऱ्यांना ठाकरेंच्या शिवसेनेनं संधी दिलेली आहे ते नवीन चेहरे कोण आहेत, या नवीन चेहऱ्यांची ताकद किती आहे, आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये या नवीन चेहऱ्यांच्या एंट्रीनं जे विद्यमान खासदार आहेत त्या विद्यमान खासदारांना हे नवीन चेहरे टक्कर देऊ शकतात का, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. पहिलं नाव यामध्ये आहे ते म्हणजेच नरेंद्र खेडेकर. बुलढाण्यातून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. सध्या बुलढाण्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव हे आहेत. आता नरेंद्र खेडेकर हे लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत, त्यामुळे जर आपण बघितलं तर आता बुलढाण्यामध्ये शिंदेंचे खासदार आणि ठाकरेंचे जे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधामध्ये जो आहे हा सामना रंगणार आहे. नरेंद्र खेडेकर हे कोण आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. नरेंद्र खेडेकर हे याआधी जिल्हा परिषद अध्यक्ष, शिवसेना जिल्हा प्रमुख असा प्रवास करत आता सध्या बुलढाण्यामध्ये जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम करत आहेत. पण जर बघितलं तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांनी नरेंद्र खेडकर यांच्या नावाला पसंती दर्शवलेली आहे. नरेंद्र खेडकर यांना उमेदवारी मिळताच त्यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. उद्धवजींचा विश्वास सार्थ ठरवू, गद्दारांना जमिनीत गाडू अशी रोखठोक प्रतिक्रिया नरेंद्र खेडकर यांनी दिलेली आहे. त्यामुळे ठाकरेंचा हा नवा भिडू नरेंद्र खेडकर आता लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव यांच्या विरोधामध्ये नरेंद्र खेडकर असा सामना आपल्याला बघायला मिळणार आहे. या दोघांमध्ये बाजी कोण मारणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर जे पुढचं नाव आहे ते म्हणजेच sanjay deshmukh. यवतमाळ वाशिम मतदारसंघातून sanjay deshmukh यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. यवतमाळ वाशिम हा जो मतदारसंघ आहे हा भावना गवळी यांचा बालेकिल्ला मानला जातो. भावना गवळी या शिंदे गटामध्ये आहेत. जर भावना गवळींना पुन्हा तिकीट मिळालं तर sanjay deshmukh विरुद्ध भावना गवळी अशी लढत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या दोघांमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता sanjay deshmukh कोण यावर एक नजर टाकूयात. sanjay deshmukh एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ असे तब्बल दहा वर्ष दिग्रस विधानसभेचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. दोन हजार नऊ मध्ये संजय राठोड यांच्याकडून पराभवानंतर देशमुख काहीसे बॅकफूटवर गेले होते. मात्र तरीही दिग्रसमधील स्थानिक स्वराज्य संस्थांवर त्यांचा दबदबा कायम आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत sanjay deshmukh यांनी संजय राठोड यांच्या विरोधात अपक्ष म्हणून लढताना पंच्याहत्तर हजारांवर मतदार आपल्याकडे खेचून घेतले होते. आता जर आपण बघितलं तर भावना गवळी या शिंदे गटात आहेत, त्यांची अजूनही उमेदवारी घोषित करण्यात आलेली नाहीये. जर त्यांना पुन्हा तिकीट मिळालं तर sanjay deshmukh विरुद्ध भावना गवळी अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच यामध्ये या दोघांमध्ये कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजेच sanjog vaghere यांचं. मावळमधून sanjog vaghere यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मावळमध्ये सध्या श्रीरंग बारणे जे शिंदे गटामध्ये आहेत ते तिथले विद्यमान खासदार आहेत. शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे यांना पुन्हा एकदा तिकीट मिळणार आहे असं जवळपास निश्चित झालेलं आहे आणि ते बोललं सुद्धा जात आहे. त्यामुळे जर श्रीरंग बारणे यांना पुन्हा एकदा तिकीट मिळालं तर sanjog vaghere विरुद्ध श्रीरंग बारणे अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. sanjog vaghere हे नेमके कोण आहेत त्यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. sanjog vaghere हे राष्ट्रवादीचे सलग आठ वर्ष शहराध्यक्ष राहिलेले आहेत. शरद पवार आणि अजित पवार यांचे ते निकटवर्तीय म्हणून त्यांच्या कुटुंबाकडे पाहिलं जातं. sanjog vaghere राष्ट्रवादीच्या तिकिटावर तीन वेळा नगरसेवक राहिले आहेत. पिंपरी चिंचवडचे महापौर म्हणून त्यांनी कारभार पाहिला आहे. स्थायी समितीचे अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. डिसेंबर दोन हजार तीन मध्ये त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्याआधी ते राष्ट्रवादीमध्ये होते. सध्या मावळ लोकसभेमध्ये ठाकरे गटाचे संघटक म्हणून ते काम करतात. त्यामुळे मावळ मतदारसंघामध्ये जर अप्पा बारणेंना पुन्हा तिकीट मिळालं तर sanjog vaghere विरुद्ध अप्पा बारणे अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही लढत नक्कीच चुरशीची असणार आहे. पुढचं नाव आहे ते म्हणजेच chandrahar patil यांचं. सांगली लोकसभा मतदारसंघ ज्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. महाविकास आघाडीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघावरून मोठ्या प्रमाणात वादविवाद आपल्याला पाहायला मिळाले होते. काँग्रेसने सुद्धा या मतदारसंघावर दावा केला होता आणि तिकडे uddhav thackeray यांनी सांगलीमध्ये जाऊन चंद्रहार पाटलांची उमेदवारी घोषित केली होती. सांगलीतून चंद्रहार पाटलांना उद्धव ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केली होती. काँग्रेसने सुद्धा या मतदारसंघावर दावा ठोकला होता. पण आता जी यादी आलेली आहे उद्धव ठाकरेंची, या यादीमध्ये चंद्रहार पाटलांचं नाव घोषित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे chandrahar patil आता सांगलीतून लोकसभा निवडणूक लढणार आहेत. पण काँग्रेस कुठेतरी या ठाकरेंच्या निर्णयावर नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात काँग्रेस नेते आज दिल्लीमध्ये गेल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. आता chandrahar patil हे नेमके कोण आहेत यावर एक नजर टाकूयात. तर chandrahar patil हे कुस्तीच्या आखाड्यातील एक मोठं नाव आहे. दोन हजार सातला छत्रपती संभाजीनगरला झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या गदेचे ते मानकरी ठरले होते. दोन हजार आठला सांगलीमध्ये रंगलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या विजेतेपदावरही त्यांनी आपलं नाव कोरलं होतं.
जर सांगलीमध्ये आपण बघितलं तर आता तिथे विद्यमान खासदार संजय काका पाटील हे आहेत. सांगलीवर काँग्रेसने सुद्धा दावा केला होता, परंतु आता उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांचं नाव तिथे घोषित केलेलं आहे. त्याच्यामुळे आता सांगलीमध्ये महायुतीकडून कोण उमेदवार घोषित होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि ही लढत आता पुढे कशी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुढचं नाव आहे ते म्हणजेच rajabhau waje यांचं. नाशिक लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या सेनेनं rajabhau waje यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. एक संयमी आणि शांत चेहरा म्हणून rajabhau waje यांच्याकडे पाहिलं जातं. सिन्नरचे ते आमदार राहिलेले आहेत. rajabhau waje हे नेमके कोण आहेत याकडे एक नजर टाकूयात. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये rajabhau waje पहिल्यांदा आमदार झाले होते. दोन हजार चौदा साली सिन्नरमधून शिवसेनेच्या तिकिटावर ते निवडून आले होते. राजाभाऊ वाजेंना मोठा राजकीय वारसाही लाभलेला आहे. त्यांचे आजोबा शंकर बालाजी वाजे हे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर सिन्नरचे पहिले आमदार होते. त्यांच्या आजी रुक्मिणी वाजे या सिन्नर विधानसभा मतदारसंघाच्या पहिल्या आमदार म्हणून एकोणीसशे सदुसष्ट साली निवडून आल्या होत्या. तसंच राजाभाऊ वाजेंचे वडील प्रकाश वाजे यांनी देखील दोन हजार नऊ ची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक सिन्नर येथून लढवली होती. नाशिक लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर सध्या तिथे शिंदे गटात असलेले हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत. पण गेल्या वेळेस त्यांनी पराभूत केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आता त्यांच्या महायुतीमध्ये आहे. त्यामुळे महायुतीतून नाशिकमध्ये कोण उमेदवार असणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पण अशातच आता ठाकरेंच्या सेनेनं नाशिकमधून एक वेगळा चेहरा निवडणुकीच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलेला आहे. त्याच्यामुळे नाशिकमध्ये जर पुन्हा हेमंत गोडसेंना तिकीट मिळालं तर हेमंत गोडसे विरुद्ध rajabhau waje अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु महायुतीचा उमेदवार अद्याप निश्चित झालेला नाहीये. त्याच्यामुळे rajabhau waje यांच्या विरुद्ध महायुतीमध्ये आता कोण उमेदवार जाहीर होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर हे होते काही नवीन चेहरे ज्यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवत ठाकरेंनी एक नवीन डाव खेळलेला आहे. पण आता शिंदेंच्या सेनेची जी लिस्ट आहे, उमेदवारांची यादी आहे, ती अजून जाहीर झालेली नाहीये. त्याच्यामुळे ती यादी जाहीर झाल्यानंतर ही लढत पुढे कशी असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.